दारू पिऊन फायली तपासणाऱ्या अधिकाऱ्याला निलंबित करा, अशा अधिकाऱ्यांना सोडता कामा नये. सार्वजनिक बांधकाम विभाग हे भ्रष्टाचाराचं आता कुरण बनलं आहे की काय, आणि दारू पिऊन फायली तपासणे हा निव्वळ मस्तवालपणा त्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे, ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे स्वतःच मुख्यमंत्री आहेत, असे राज्य सरकारवर आरोप विजय वडेट्टीवार यांनी केले आहेत. या संबंधित अधिकाऱ्याला सेवेमधून काढून टाका, म्हणजे कोणीही अधिकारी अशा प्रकारे वागणार नाही. या प्रकरणाची चौकशी करा, यात कोण आहे आणि कोणते काम केलं आहे या फाईलची चौकशी झाली पाहिजे, असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलं आहे.
ते अशा अधिकाऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत सोडता कामा नये. संपूर्ण PWD खरं म्हणजे भ्रष्टाचाराचं पूर्णच झालेलं आहे. जर इतकी हिंमत कशी होती की अधिकारी नागपूरला कंत्राटदारांना बोलवतो, फाईल घेऊन येतो आणि दारूची बाटली रिजवत तो सही करतो आणि केवळ त्याच्यावर निलंबनाची कारवाई नाही तर हा सेवेत असा अधिकारी असावा का? ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री मुख्यमंत्री आहेत त्या जिल्ह्यातील अधिकाऱ्यांचा मस्तवालपणा हा काय दर्शवतो आहे की धाक कोणाचाही नाही आणि आम्ही बिनधास्त, आम्हाला कोणी रोखू शकत नाही, अशा प्रकारची त्याची ताठरपणाची आणि हुकुमशाहीची भूमिका एकूण त्या अधिकाऱ्याची दिसते आहे. म्हणून त्याला सेवेतून काढून टाका, एक मेसेज द्या की पुन्हा अशा प्रकारची हिंमत कुठलाही अधिकारी करणार नाही आणि त्या सगळ्या प्रकरणाची त्याची चौकशी पण करा. त्याचीच काय करताय, सर्व त्या PWDचे अनेक प्रकरणं, मोठी मोठी प्रकरणं आहेत आणि त्यामध्ये 10-10, 15-15% अधिकची बिलं दिली गेलेली आहे आणि काम वाढवून दिलं गेलं आहे आणि एक्सप्रेशनच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणात लूट चाललेली आहे, कामं बोगस केलेली आहे. पुरामध्ये पहिल्याच पुरात पहिल्याच वर्षी बांधलेले रस्ते वाहून गेले, पुलं तुटलेत, खचलेत आणि इतका भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याला सर्वस्व अधिकारी जबाबदार आहेत. खरं तर तो तर आहेच अधिकारी, पण त्या सगळ्या फाईलची चौकशी आणि त्या वरच्या अधिकाऱ्यांनी त्या कामावर विजिट केली होती का, ते काम कुठले आहे, कामाची आत्ताची स्थिती काय आहे, हे सगळ्यांना दोषी धरलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.